मित्रांनो, सोशल मीडियावर नेहमीच अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ आपल्याला बरेचदा थक्क करतात. काही व्हिडिओ खळखळून हसवतात तर काही आश्चर्याचा धक्का देऊन जातात. आताही इथे असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यातील दृश्ये पाहून तुम्हाला अचंबित करतील. मित्रांनो, प्राण्यासंबंधीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले जात असतात. नुकताच इथे एका कावळ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात कावळा चक्क माणसांप्रमाणे बोलताना दिसून आला. मित्रांनो, तुम्ही आजवर पोपटाला माणसांप्रमाणे बोलताना पाहिले असेल, मात्र तुम्ही कधी कोणत्या कावळ्याला बोलताना पाहिले आहे का? तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, पण पालघर जिल्ह्यातील एका गावात माणसाप्रमाणे बोलणारा एक कावळा आढळून आला आहे. या बोलका कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर मित्रांनो, पाहूया तो व्हायरल झालेला व्हिडिओ.
हम्म. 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 परतून परतून खोकलाही झाला लगे. खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही ना सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
आता नाही सगळं.